बंधू माझे बरेचसे शिष्यच आहेत इथं, पण माझे गुरुबंधू सुद्धा आहेत की आम्ही एकमेकांच्या गुरुबंधूचं नातं लावलं आणि उत्कृष्ट आवाज, महाराष्ट्रात फेमस असलेलं नाव विलास अटक यांची सेवा होईल. त्यानंतर मी थोडकी सेवा सादर करेन, कारण का की हा माझा घरचा कार्यक्रम आहे, यात मी गायलंच पाहिजे असं काय नाही, पण बऱ्याच जणांची इच्छा आहे की मी गायलं पाहिजे थोडं का होईना, तर एक अंतरा मुखडा मी सादर करीन. पण माझ्या कार माझ्या घरच्या कार्यक्रमात तुम्ही बाकीच्यांनी सगळ्यांनी गायलं पाहिजे अशी माझी स्वच्छ इच्छा आहे.
आणि आमच्या आकाशच्या लग्नाकरता एवढा जनसमुदाय एकत्रित येणं ही सोपी गोष्ट नाही, कारण तेवढा समाज त्यांनी कमावलाय आपल्या गाण्याच्या माध्यमातून, आपल्या कलेच्या माध्यमातून, आपल्या प्रेमाच्या माध्यमातून. आकाशला मी लाख लाख शुभेच्छा देतो. या उभयतांच्या हातून जनसेवा, ईश्वर सेवा, धर्माची सेवा घडो, आई वडिलांची सेवा घडो, एवढा शुभ आशीर्वाद त्यांना देतो. आणि खऱ्या अर्थानं आमचे गुरुबंधू चंदनजी कांबळे संपूर्ण महाराष्ट्राला त्यांनी वेड लावले, प्रत्येकाच्या घराघरामध्ये गाणं पोहोचवले. इतके काय शिष्य मंडळ त्यांनी निर्माण केलेत आणि तसेच शिष्य आमच्या आकाशने सुद्धा गावोगावी निर्माण केलेत.
चेतन भाऊ, चेतन भाऊ सोनवणे आपण विवाह मंचावरती यायचंय. चेतन भाऊ, स्वप्नील भाऊ, गणेश भाऊ आपण सगळ्यांनी स्टेजवरती यावं अशी आपणास विनंती राहील. डॉन भाऊ आपल्याला संजू भाऊंचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करायचा आहे. कानिफनाथ गुरुंना विनंती राहील, गुरु आपण या. दाजी नरेंद्र मगर दाजी, सावकार गुरु नाना रणदिल, आपल्याला केक कापायचा आहे. सगळेजण या, फक्त दोन मिनिटं आपण परत एकदा फोटो सेशनला जाऊ. वाढदिवस आपल्याला साजरा करायचा आहे. नरेंद्र मगर दाजी, दाजी चला, विनंती राहील आपल्याला.
सर्वप्रथमतः ड्रीम स्टुडिओला आकाश आणि मी जे गाणं गायलं ते भैरवनाथाचं, ते तुमच्या पुढे एक कडवं सादर करतो. वीज कडाडली कडकडान शंखनाद हा झाला, शंखनाद हा झाला. आणि कालच कालाष्टमी होऊन गेली, भैरवनाथाचा जन्म झाला आणि आज आमच्या आकाशचं लग्न, तो आनंदच काय वेगळा आहे. वीज कडाडली कडकडान शंख नाद हा झाला, शंखनाद हा झाला. हो कालाष्टमीला भैरवनाथ प्रगटला, नाथ प्रगटला. हे पहिलं गाणं आणि दुसरं गाणं आकाशने आणि मी गायलंय ते गाणं सुद्धा विलास अटक युट्यूब चॅनल वरती.
चला वाढदिवस साजरा करायचा आहे, आपण सगळ्यांनी विवाह मंचावरती यावं. डॉन भाऊ,
हे फरक पडत नाही आम्हाला तंत्र मंत्राचा. जेवढे काही नाद भक्त आहे त्यांना माहिती आहे आणि माहिती झालंय. हे फरक पडत नाही आम्हाला तंत्र मंत्राचा, कुठल्या तंत्र मंत्राचा. हे करायचा नाही नाद कोणी नाथ पंथाचा, करायचा नाही नाद कोणी नाथ पंथाचा, करायचा नाही नाद कोणी नाथ पंथाचा. चिमटा वाजतो खनखना बोल आलक निरंजन, चिमटा वाजतो खनखन बोल आलक निरंजन. आणि ज्या गाण्याने आमची ओळख झाली ते गाणं म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोचले, कारण त्या गाण्यामध्ये जिव्हाळा आहे. सहकुटुंब परिवार त्या गाण्यामुळे एकत्रित येतात आणि देवाला जातात आणि देवाचा कृपा आशीर्वाद घेतात. ते गाणं म्हणजे कुणी फिरला कारणे, हो कुणी फिरला विमानाने, कुणी फिरला कारणे, कुणी फिरला विमानाने, पंचक भराचा प्रवास केला ह्या विलासाने, त्या माझ्या घुंगराच्या आहो गाडीने.
सावकार गुरु, केक कापायचा राहिलाय तुमच्यामुळे. चला.
हो लग बघ लग बघ माझ्या रायाची, हो लग बघ लग बघ माझ्या रायाची, अनगड जेजुरी जायाची, अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. येळकोट लग बघ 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 माझ्या रायाची, लग बघ लग बघ माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची.